प्रथमतः अहिल्यादेवींच्या स्मृतीस मी नतमस्तक होते आणि माझ्या शब्दांना सुरुवात करते. या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या गावचे ग्रामविकास अधिकारी भाऊसाहेब, आपल्या गावच्या प्रथम नागरिक प्राचीताई, सदस्य घाडगेताई आणि इतर सर्व सदस्य, उपसरपंच आणि उपस्थित ग्रामस्थ. खरं तर इतिहास जागा का करायचा? कारण जोपर्यंत आपण इतिहास जागा करत नाही ना, तोपर्यंत आपल्या अंगातलं रक्त सळसळत नाही आणि जोपर्यंत आपल्या अंगातलं रक्त सळसळत नाही तोपर्यंत इतिहास घडत नाही. खरं तर होळकरशाहीचा इतिहास आजपर्यंत अनेक पोवाडे म्हणा, चरित्र, कथा, कादंबऱ्या, व्याख्यानं या व अशासारख्या वेगवेगळ्या स्वरूपातून आज जगासमोर मांडण्याचा प्रयत्न केला गेला, केला जातोय आणि भविष्यामध्ये सुद्धा तो केला जाईल, या बाबतीत तीळ मात्र सुद्धा शंका नाही. परंतु हा इतिहास जागा करत असताना ह्या महापुरुषांच्या सद्विचारातून एखादा जरी विचार आपण आपल्या आचरणात आणला तर ती खरी विचारांची आणि त्या महापुरुषांची पूजा असेल असं मला तरी या ठिकाणी वाटतं. आणि म्हणून या कर्तृत्ववान मातेबद्दल बोलताना खरं तर शब्द अपुरे पडतील. सागराची जरी शाई केली आणि आकाशाचा जरी कागद केला तर या महान मातेचं कार्य सांगणं आणि लिहिणं तसं अपुरंच राहील. इतकं महान असं योगदान तिनं जगाच्या पाठीवरती ह्या राणीनं देऊन ठेवलेलं आहे. कार्य ऐसे अहिल्या मातेचे, नाही तुझ्या ते जमायचे, नाव तयाचे घेता घेता मस्तकामुचे नमायचे. शेतकरी कुटुंबात त्यावेळी जन्मतारखा लिहून ठेवण्याची पद्धत नव्हती किंवा मुलांची कुंडली सुद्धा कुणीही काढत नव्हते. अहिल्या माता जन्मली तो काळ सुद्धा तसाच अत्यंत धकाधकीचा आणि बहुजनांना शिक्षण नाकारणारा होता. एक दिवस माळवा प्रांताचे सुभेदार मल्हारराव होळकर हे थोरल्या बाजीराव पेशव्यांसोबत एका दौऱ्यावरून येत असताना चौंडीला त्यांचा मुक्काम पडला आणि त्यावेळी अहिल्या मातेचे वडील मानकोजी शिंदे हे चौंडीचे पाटील होते. आता त्या काळी स्त्रिया ह्या परपुरुषांसमोर जात नसायच्या. छोट्या मुला मुलींकरवी किंवा घरगड्यांकरवी पाहुण्यांना चहा किंवा जेवण दिलं जात असायचं. आणि ह्या लहानग्या अहिल्यानं सुद्धा त्यांची खूप चांगल्या प्रकारे सेवा केली आणि बाजीराव पेशव्यांच्या चाणाक्ष नजरेतून ही कर्तृत्ववान अहिल्या सुटू शकली नाही आणि पेशवे सहज बोलून गेले, मल्हारराव अहो सून करून घ्या तुमच्या खंडूला. प्रत्यक्षात श्रीमंत बाजीराव पेशव्यांचा शब्द मल्हारराव आणि माणकोजी ह्या दोघांनी सुद्धा प्रमाण मानला आणि सन 1733 मध्ये पुणे मुक्कामी थाटामाटात हा विवाह पार पडला. त्यावेळी अहिल्या मातेंचं वय अवघं 8 वर्षे होतं. त्यावरून मातेचा जन्म 31 मे 1725 साली झाला असावा असा अनुमान काढण्यात येतं आणि हे माणिक रत्न अलगद होळकरांच्या कोंदणात जाऊन बसलं.
पण आपला मुलगा खंडेराव हा इतका कर्तृत्ववान नाही की तो गादी अहिल्यादेवींइतकी सांभाळू शकेल, हे मल्हारराव जाणत होते. आणि म्हणून त्यांनी आपल्या मुलीला, आपल्या सुनेला, मुली समान सुनेलाच राज्याचा कारभार पाहण्याचे सांगितले आणि त्या दृष्टीनं तिला शिक्षण देण्यास सुरुवात केली. त्यानंतरनं अहिल्या मातेवरती खूप बिकट प्रसंग आले. सूरजमहल जाटाच्या कुंभेरीच्या लढतीत, सूरजमहल जाटाच्या त्या लढतीमध्ये खंडेराव दुपारच्या टायमिंगला छावणीच्या बाहेर जेव्हा पडले तेव्हा एक दारुगोळा त्यांच्या अंगावरती आला आणि त्या ठिकाणी त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. अहिल्या मातेपुढं त्या काळाच्या प्रथेनुसार, राजघराण्यातल्या प्रथेनुसार सती जाणं तिला भाग पडलं, परंतु त्यावेळी मल्हारराव होळकरांनी अहिल्या मातेला सती जाण्यावाचून थांबवलं आणि त्या ठिकाणी तिला त्यांनी विनवणी केली की अहिल्ये, ह्या म्हाताऱ्याची तुला तरी येऊन दे ग कीव, धर्मरक्षणासाठी बहुजन हितासाठी राख तुझा जीव पोरी, राख तुझा जीव. जर का तू जिवंत राहिली ना अहिल्ये, तर मी आज अहिल्ये मेली असं समजेन आणि तूच माझा खंडू आहेस असं समजेन. अशी आर्त हाक डबडबलेल्या डोळ्यांनी मल्हाररावांनी दिली आणि अहिल्या मातेने सुद्धा ती ऐकली, कारण रणांगणामध्ये आपल्या सासऱ्याचा दैदिप्यमान पराक्रम या राणीने पाहिला होता. आपल्या शत्रू सैन्याच्या सासऱ्यांच्या हातातील तळपती तलवार पाहून शत्रू सैन्याची उडालेली भांबेरी राणीने पाहिली होती आणि म्हणूनच अहिल्या मातेनं तोच वीर, तोच पराक्रमी सासरा जेव्हा विनवणी करत होता तेव्हा ते ऐकलं आणि तिथून पुढं मराठ्यांच्या इतिहासातील एक लढवय्या, मुत्सद्दी आणि पराक्रमी स्त्री म्हणून सगळीकडं तिनं आपला नावलौकिक मिळवला. अहिल्या मातेच्या अंगी सूर्याची तेजस्विता होती, अंतकरणामध्ये चंद्राची शीतलता होती, प्रकाशाची ताकद होती, गंगेचा निर्मळपणा होता आणि सागराचे अफाट शौर्य ह्या राणीच्या विशाल उदरामध्ये सामावलेलं होतं. आणि म्हणूनच ब्रिटिश गॅझेटमध्ये Ahilya the greatest administrator in 18th century of India अशी नोंद केलेली आहे, असे वर्णन केलेले आहे. एक धावतं तिचं 2 मिनिटात सांगायचं झालं तर मासे उपाशी मरू नयेत ना म्हणून कणकेच्या गोळ्या सुद्धा तलावात किंवा नदीमध्ये टाकल्या जात होत्या. म्हणजे सर्व भूतीदया हे राणीच्या प्रशासनाचं सूत्र होतं. अहिल्या मातेनं मुक्या गुराढोरांना चारा मिळावा याकरता त्यांच्यासाठी काही कुरणं चरायला ठेवली होती राखीव आणि पाणी पिण्यासाठी त्यांच्यासाठी तळी तयार केली होती. उन्हाळ्यामध्ये जर काही तळे आटले ना तर राणीने बादली घेऊन माणसे फिरती ठेवली होती त्या ठिकाणी. इतकी राणी दूरदृष्टीची होती. अनाथ गरीब मुलींच्या लग्न कार्यासाठी राज्याच्या आर्थिक खजिन्यातून त्या ठिकाणी मदत केली जात असे. अहिल्या मातेच्या सवती सासवा जेव्हा सती गेल्या ना तेव्हा त्यांचे दागदागिने सुद्धा राणीने राज्याच्या कोशामध्ये जमा केले. स्वतःचा वैयक्तिक खर्च बंद होता, बडेजाव बंद होता. अहिल्या मातेची दिनचर्या खूप साधी होती. त्या दररोज सूर्योदयापूर्वी उठायच्या, आंघोळ करत, पूजा करत, पुराण ऐकत, ब्राह्मणाला दान देत, ब्राह्मणाला भोजन देत, नंतर त्यांचा पोशाख वगैरे करून दरबारामध्ये सरकारी कामासाठी हजर राहत. तिथं त्या सूर्यास्तापर्यंत बसत.
त्याच्यानंतर पुन्हा रात्री 3 तास पांढरी शुभ्र वस्त्र घालून पूजा करत असायच्या. भगवान शिवशंकराच्या त्या शिवभक्त होत्या. आणि त्यानंतरनं अहिल्या मातेला त्यांच्या प्रशासनामध्ये कुणी कुणी मदत केली तर हरकुबाई, रणाबाई, उदाबाई ह्या त्यांच्या सासवांनी, सवतींनी त्यांना प्रशासनामध्ये मदत केली. त्याचप्रमाणे भागोजी, रणोजी यासारखे जे सरदार होते त्यांनी सुद्धा त्यांना मदत केली. अहिल्या मातेने एक स्त्री असून सुद्धा ह्या जगाच्या पाठीवरती 28 वर्ष यशस्वीपणे राज्यकारभार करून दाखवला आणि शासनामध्ये स्वच्छता आणि पारदर्शकता ठेवण्याचं फार महत्त्वाचं काम केलं. आणि ह्या राणीचं कौतुक करणारं एक पुस्तक एका कवीनं प्रकाशित केलं आणि तो कवी ते पुस्तक घेऊन राणीच्या दरबारामध्ये आला. पण मल्हारराव होळकरांच्या धाडसी आणि कर्तबगार सुनेला स्तुती नको होती हो. स्तुतीपेक्षा वस्तुस्थितीला महत्त्व देणारी ती राजमाता होती. तिनं ते पुस्तक नाकारलं. रघुनाथराव पेशवा पण चाल करून आला होता दौलतीवर. त्या रघुनाथराव पेशव्यांची पत्नी आनंदीबाई हिनं एक आपली दासी ह्या राणीच्या दरबारामध्ये पाठवली की सगळेजण बाबा अहिल्याचंच का कौतुक करतात, माझं का कोण कौतुक करत नाही. त्या दिसायला खूप सुंदर होत्या आनंदीबाई, पण वास्तविक पाहता त्यांची स्तुती कुणीच करत नव्हते. त्या आनंदीबाईच्या दासीने जेव्हा अहिल्या मातेला दरबारात येऊन पाहिलं तेव्हा तिनं आनंदीबाईंना जाऊन असं सांगितलं की माफ करा, अहिल्या राणी दिसायला तुमच्या इतकी सुंदर नाही, परंतु तिच्या चेहऱ्यावरती निर्मळ चारित्र्याचं तेज झळाळत आहे. ती मनानं मोठी आहे आणि श्रीमंत आहे. समुद्रामध्ये ज्याप्रमाणे मोती क्वचित आढळतात ना, त्यातीलच अहिल्या राणी ह्या एक दुर्मिळ अशा मोती होत्या. म्हणून अहिल्याचा नावाचं हे सांगत असताना अहिल्यामधला अ म्हणजे ज्या डोळ्यामध्ये ज्वालामुखीसारखा अंगार भरलाय ना, अशी ती राजयोगिनी. अहिल्यामधला ही म्हणजे हिम्मतवाली अशी ती राजमर्दिनी. अहिल्यामधला अर्धा ल म्हणजे अर्ध्याच लढतीतून राघोबासारख्या सरदारांना 5000 सैन्यानिशी पळवून लावणारी ती रणरागिणी. आणि अहिल्यामधला या म्हणजे या पृथ्वीची विश्वमाता, या पृथ्वीची लोकमाता, लोकोत्तर लोककल्याणकारी राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, अहिल्यादेवी होळकर. आणि याच महान मातेला आज पुन्हा एकदा तुमच्या वतीनं, माझ्या वतीनं आणि या देशातील 140 कोटीहून अधिक रयतेच्या वतीनं मानाचा मुजरा करते. आणि जाता जाता फक्त ॲडव्होकेट कांबळे वकिलांनी जो छान प्रस्ताव ठेवला त्याला फक्त माझं पण असंच म्हणणं आहे की आज जर का आपण सगळे एकत्र आलेलो आहोत, एक विचाराची लोक आपण आहोत, गुणवडी गावसाठी आपण एक काहीतरी चांगलं करू पाहतोय, तर एक प्रण बांधूयात आपण पण की ह्या महापुरुषांची जयंती.